डोळ्यातून पाणी येणं म्हणजे आपल्याला सगळ्यांना तर माहित आहे की घळाघळा डोळ्यातून पाणी आलं असं आपण म्हणतो. आता डोळ्यातून पाणी येणं हे सुद्धा एक प्रकारचं लक्षण आहे, हा आजार नव्हे. वेगवेगळ्या आजारांची, आता एक आजार जो आहे तो मानसिक आहे आणि दुसरे शारीरिक आहेत. मानसिक आजार आपल्याला माहित आहे की कुठल्याही गोष्टीचं दुःख झालं की आपोआप डोळ्यातून पाणी येतं. हे एक प्रकारचं शरीराचं आपले भाव व्यक्त करण्याचं हे आहे. त्याला आपल्याकडे सिम्पथॅटिक आणि पॅरासिम्पथॅटिक अशा काही नर्वस सिस्टीम्स असतात की ज्या नेहमीच्या ह्याच्यात नसतात, त्या तुमच्या मेंदूवरती आणि तुमच्या भावनांच्या वरती ताबा ठेवतात, त्याच्यामुळे हे होतं. तर डोळ्यातून आणि शारीरिक दुखण्यांच्या मध्ये डोळ्यातून पाणी पाणी येतं म्हणजे आता डोळ्यामध्ये अशी यंत्रणा असते की चोवीस तास डोळ्यामध्ये पाणी वाहत असतं, आपल्याला कळतही नाही. पाणी येतं, डोळा स्वच्छ धुतं आणि एका नळीतून नाकामध्ये वाहून जातं की ज्या योगे नाकही ओलसर राहतं. आपण बघतो की कुणी जर जास्त रडायला वगैरे लागलं तर नाकातून पण पाणी येत आहे, कारण तशी ती परमेश्वराने रचना करून दिली आहे. ठराविक अमाऊंट असलेलं पाणी वाहून जातं. जर डोळ्यामध्ये जास्त पाणी निर्माण झालं आणि ते वाहून जायला जाऊ नाही शकलं तेवढ्या छोट्या नळीतून, तरी ते बाहेर वाहून जाईल, किंवा ते ज्या नळीतून वाहून जातं ती नळी जर बंद झाली काही कारणाने तरी डोळ्यातून पाणी येतं. तर डोळ्यातून ही नळी बंद होण्याचं जे आहे त्याला मराठीमध्ये आपल्या ह्याच्यात लासूर म्हणतात. तर डोळ्याचं पाणी हे नेहमी नळीने एका पिशवीत जातं. जर नाकामध्ये उघडणारी नळी बंद झाली तर ह्या पिशवीची कपॅसिटी संपली की उरलेलं पाणी डोळ्यातून येतं. पण त्या पिशवीत जे पाणी साचतं ते खरं तर वाहतं असायला पाहिजे, ते सगळं पाणी जे आहे ते पाणी चिकट होतं, त्याच्यामध्ये पूज झाल्यासारखा होतो आणि त्यावेळेला डोळ्यातून येणारं पाणी हे चिकट आणखीन इन्फेक्शन युक्त असतं. जर समजा त्या पिशवीकडे जाणारी नळी बंद झाली तर डोळ्यातून पाणी वाहत राहतं, पण ते काही त्या पिशवीत साठत नाही, त्याच्यामुळे स्वच्छ पाणी वाहतं. त्याचप्रमाणे डोळ्याला वरती, डोळ्याला जर समजा डोळ्यामध्ये काही गेलं, डोळे आले म्हणजे डोळ्याला इन्फेक्शन झालं, डोळ्याला दाह झाला, सूज आली डोळ्याला काही कारणाने, तर ह्या कुठल्याही याच्यामध्ये डोळ्यातून पाणी येऊ शकतं. तर आपण पाहिलं की भावनिक याच्यामुळेही होईल, डोळ्यातल्या पाण्याला अडथळा झाल्यामुळेही होईल आणि जास्त पाणी निर्माण झाल्यामुळेही होईल.
तुमच्या डोळ्यातलं पाणी जर समजा किरकोळ गोष्टीने असेल, डोळ्यात काही गेलं, तुम्ही धुवून टाकलं आणि ते कमी होऊन गेलं, परत दोन ते तीन दिवसाचा तुम्ही अवधी द्या. पण त्याच्यापेक्षा जर वारंवार तुम्हाला हे घाण पाणी येतंय असं जर वाटलं तर मात्र लगेच जा, कारण घाण पाणी म्हणजे ते डोळा आलेला हेही लक्षण आहे किंवा डोळ्याची ही जी लासूरची पिशवी आहे ती इन्फेक्ट झाली हेही लक्षण आहे. त्याच्यामुळे त्यावेळेला एक दोन ते तीन दिवस फार तर बघून आपण डॉक्टरकडे जाऊन इलाज करायला पाहिजे. तुम्हाला आश्चर्य वाटेल की ही जी लासूरची पिशवी जे इन्फेक्शन असतं ते जन्मलेल्या मुलांनाही असतं. अगदी आठ ते दहा दिवसाच्या मुलांची आम्ही छोटीशी ऑपरेशन करतो आणि ती नळी उघडतो. सांगितलं तसं की हे लक्षण आहे. उपचार हे लक्षणांचे नसतात, तर ती लक्षणं निर्माण करणाऱ्या आजारांचे असतात. तर तो जो आजार आहे, आता आपल्याला जर सारखं रडू येत असेल, काही कारण नसताना आपल्याला खूप वाईट वाटतं, तर तुम्हाला कदाचित मानसरोग तज्ञांची मदत घ्यायला लागेल. पण डोळ्यामध्ये जर काही हे असलं तर डोळ्यात काही गेलंय का, डोळ्यामध्ये काही घाण आहे का, डोळे चिकटतायत का, किंवा तुमच्या नाकाच्या जवळ काही सूज आली आहे का, की जी हे मी लासूरची पिशवी म्हटलं, हे तुम्हाला बघून त्या प्रकारे तुम्हाला त्याचे तसे उपचार करायला लागतात. जो आजार आहे तसा उपचार करायला लागतो. हा त्रास नाही टाळता येणार. हा त्रास जर टाळला गेला तर ते जरा दुःखदच होईल, कारण हे डोळ्यातून पाणी येणं हे बहुतेक वेळेला शरीराचं एक प्रकारचं संरक्षण असतं. तुमच्या डोळ्यात काही गेलं आणि पाणी आलं तर तुमच्या डोळ्यात गेलेले ते कण पाण्याबरोबर वाहून जातात आणि तुमच्या डोळ्याचं संरक्षण होतं. डोळ्या डोळे जरी आले तरी सुद्धा त्या डोळ्यातलं जे इन्फेक्शन किंवा जंतू असतील ते वाहून जावे डोळ्यातून बाहेर, म्हणून हे पाणी तुमचे डोळे धुवायचं काम करतं. आणि लासूर सारखं जर असेल की तुम्हाला नाकात जात नाहीये तर ती नळी मात्र तुम्हाला उघडायला लागते, ऑपरेशन करून ती उघडायला लागते. त्याच्यामुळे आपल्याला पाणी येणारच नाही असं तर होणार नाही. आपण सगळे माणसं आहोत, आपल्याला भावना आहेत, त्याच्यामुळे एखादं दुःख झाल्यानंतर मी रडताच उपयोगी नाही असं होत नाही. ते जसं होत नाही तसं शरीरामधलं पाणी येऊच नाही असं नाही होऊ शकत. उलट जर कोरडे झाले डोळे तर मी मगाशी सांगितलं तसं की कोरडे डोळे हे फार अतिशय गंभीर आजार आहे. डोळे ओले असणं हे जास्त चांगलं.